मी मागे राहीलो. मानवी हक्क व अधिकार आणि कर्तव्य यामुळे सर्व प्रकारच्या गोष्टी व्यक्ती स्वतंत्रपणे करू लागला आहे, जे की कायदेशीर आहेत. कोणतेही कार्य हे सुलभ राहत नाही. त्या कार्याला वेग येण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते, तेव्हा कुठे आपल्याला फळ मिळते. उदाहरण चांदणीने इयत्ता पाचवीमध्ये चोवीस तासातून तीन तास दररोज अभ्यास करत होती. त्यामुळे ती पाचव्या वर्गात पहिल्या नंबरने पास झाली. त्यामुळे तिच्या आईवडिलांनी तिला एक सुंदर बॅग घेऊन दिली व तिचे खूप कौतुक केले. प्रत्येक गावामध्ये मुलामुलींसाठी शाळा स्थापित केलेल्या असतात. आजच्या काळात शिक्षणाला खूप महत्त्व आहे. विद्यार्थ्यांना कम्प्युटरचे शिक्षण असणे गरजेचे आहे. महाराष्ट्रात मराठी भाषा बोलली जाते व प्रत्येक विद्यार्थी इंग्रजी भाषेसोबत मराठी भाषेकडे विशेष लक्ष दिले तर मराठी भाषेतसुद्धा चांगले मार्क येतील. आजच्या महागाईमुळे प्रत्येक कुटुंबातील कर्ता व्यक्ती आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी कुणाकडे तरी काम शोधू वाटेल त्या रोजीमध्ये दररोज काम करत असतो. कर्ता व्यक्ती घरात एकटाच कमविणारा असल्याने संपूर्ण कुटुंबाचा भार एकट्यावर पडतो. तरी पण तो व्यक्ती काम करीत राहतो. जीवन जगणे ही एक कला आहे. प्रत्येक व्यक्तीला जीवन जगण्यासाठी सर्व आवश्यक वस्तूची गरज असते. ते पूर्ण करता करता कुणाचे आयुष्य मानसिक व शारीरिक कमजोरीमुळे धोक्यात येते. काही व्यक्ती आपल्या कार्यात मग्न असल्याने आपल्या अपत्यांकडे पाहिजे त्या प्रमाणात लक्ष देऊ शकत नाही. त्यामुळे मुलांच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष होते. विद्यार्थ्यांना ट्युशनची गरज आहे, कारण त्यांना पुन्हा अभ्यास शिकविला जातो. ट्युशनमुळे विद्यार्थी अभ्यासात मग्न असतो. काही मुले अभ्यासात हुशार तर काही मुले कमी प्रमाणात घरी अभ्यास करतात. सर्व विद्यार्थी अभ्यास करू चांगले गुण घ्यावे व शिकून नोकरी नाही तर व्यवसाय करावा हेच माझे मत आहे. तेव्हा जेव्हा बोर्डाची परीक्षा जवळ येते तेव्हा काही विद्यार्थी अभ्यासात करायला सुरुवात करतात व काही हुशार विद्यार्थी शाळेतील अभ्यासाची दुसरी किंवा तिसरी रिव्हिजन करतात. म्हणून हुशार विद्यार्थी हुशार होत चालला आहे व आळशी विद्यार्थी अभ्यासात मागे राहत आहे. व बोर्डाची परीक्षा होऊन निकाल आल्यानंतर काही विद्यार्थ्यांना कमी गुण येतात किंवा कुणी नापास होतो, तेव्हा विद्यार्थी म्हणतो, मी मागे राहीलो. म्हणून कुठेही विद्यार्थी असोत, त्यांनी आपल्या अभ्यासात परीक्षेच्या पहिले अभ्यास करावे व समाप्त करावे व अभ्यास करून हुशार व्हावे, असे माझे मत आहे.
पहिले.